हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण sunita williams आणि तिचे कामाबद्दल बोलूया. खूप खूप मोठं काम करते ती. फक्त तिचे देशासाठी नाही आहे किंवा भारतासाठी नाही आहे, पूर्ण मानवतेसाठी काम तिचं आहे. त्यामुळे तिच्याबद्दल बोलूया. आता ती आणि बुच विल्मोर खरं तर 8 दिवसांसाठी गेले होते स्पेसमध्ये, पण त्यांना राहावं लागलं 9 महिने. विचार करा, हे काही सोपं आहे का? आणि आता आपण थोडंफार सुनीताबद्दल बोलूया का, म्हणजे तिचे वडील भारतातले. sunita williamsचा जन्म 1965 सप्टेंबर 19, म्हणजे 60 वर्षाची आहे ती. See, age is only a number. आपण म्हणतो 58ला आपण रिटायर होणार किंवा 60ला होणार, ते 50पासूनच आपलं चालू होते. आता काय आपलं रिटायरमेंट झालं, आता काय झालं. तिचं वय आहे 60 वर्ष. तिचे वडील दीपक पांड्या, ते मेहसाणा गुजरातमधले. ते पण खूप कष्टानं शिकले, डॉक्टर झाले. लहानपणी आई वडील वारले, पण स्कॉलरशिप, चांगला अभ्यास करून डॉक्टर झाले आणि पुढे जाऊन अमेरिकेत सेटल झाले. आणि त्यांचं लव्ह मॅरेज, त्यांची बायको स्लोवेनियाची आहे. हे कसं इंडियातनं जाऊन तिथे राहिले होते, तसे ती पण स्लोवेनियामधनं तिथे राहिलेली होती. आणि नंतर त्यांना 3 मुलं झाली, म्हणजे सुनीताला एक भाऊ आणि एक बहीण आहे, ही धरून तिघं आहेत. सुनीतानं पुढे शिक्षण घेतलं, नेव्हल अकॅडमीतनं शिकली, नंतर पुढे फ्लोरिडाचे इंजिनिअरिंग कॉलेजमधनं इंजिनिअरिंगमध्ये डिग्री घेतली. पुढे ती पायलटचं प्रशिक्षण पण घेतली आणि खूप तास हेलिकॉप्टर चालवायचं लायसन्स पण तिच्याकडे आहे.
आता हे सगळं झालं आणि आता परवा काय झालं, ते 8 दिवसासाठी गेले, पण तिथे 9 महिने अडकून पडले. नंतर मार्च 18ला ड्रॅगन स्पेसक्राफ्टनं त्यांना बाहेर काढलं गेलं. फ्लोरिडाचे बाहेर काढून फ्लोरिडाचे नासा सेंटरला नेलं. आता कशासाठी फ्लोरिडाचे नासा सेंटरला नेलं? आले की लगेच घरी नाही का पाठवायचं म्हणाल तुम्ही? नाही हो, तसं होत नाही. ते तिथे स्पेसमध्ये होते. स्पेसमध्ये आपल्याला माहीत आहे गुरुत्वाकर्षण शक्ती नसते, चालायला बिलायला तिथे लागत नाही, तरंगत असतो आपण. त्यामुळे आपले स्नायूंची वगैरे सगळी शक्ती गेलेली असते. आल्यावर माणूस उभंसुद्धा राहू शकत नाही आहे. त्यामुळे त्यांना आल्यावर एक ते व्हीलचेअरमधनं नेतात, नाही ते झोपवून पण नेतात. हे तेवढ्यासाठी का म्हणजे एकदम ते उभे राहिले तरी एक म्हणजे बॅलन्स त्यांचं जाईलच, मग तोडफोड होईल आणि त्यांच्या शरीरात खूप काही कमी जास्त झालेलं असते स्पेसमध्ये असल्यामुळे. नो डाऊट स्पेसमध्ये एक म्हणजे तिथे सगळं शुद्ध असते, त्यामुळे आजारी पडत नाहीत तिथे. पण मसल्स वगैरे त्याचा उपयोग नसल्यामुळे तिथे म्हणजे चालावं लागत नाही आहे, आपण तरंगत असतो, ग्रॅव्हिटेशनल पुल नसते, त्यामुळे ते आपले मसल्स, हड्डी, मसल्स हे सगळं एकदम वीक झालेलं असते. त्यामुळे आल्यावर एदर स्ट्रेचर किंवा व्हीलचेअरवरच त्यांना न्यावं लागते. आणि आता त्यांना 45 दिवस तिथे ठेवून घेतला जाणार. त्यांच्या शरीरात खूप अप्स अँड डाऊन्स होतात, रक्ताचं हे सगळं, त्यामुळे त्यांना जवळजवळ 1.5 महिना तिथे सगळं ट्रीटमेंट होऊन तोपर्यंत आता ते विसरलेलेच आहेत चालायला थोडक्यात. त्यामुळे तर सगळं ओके झाल्यावर त्यांना घरी पाठवणार आहेत. हे झालं त्यांचे यात्रेबद्दल. आता मला मेन बोलायचं आहे तर कसा इतिहास रचला आणि आपण काय ह्यातनं शिकून घ्यायचं आहे. मेन म्हणजे त्यांना काही चॅलेंजेस कमी होत्या. हे बघा, 8 दिवसासाठी गेलेले लोकांना तिथे 9 महिने थांबावं लागते आणि भविष्याबद्दल जिवंत आपण येऊ पृथ्वीवर का नाही इथेपर्यंतच हे आहे, तरी ते मनानं किती स्ट्रॉंग होते, किती पॉझिटिव्ह थिंकिंग त्यांना हेल्प केलं, ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. आणि कसं एक स्त्री असून सुद्धा केवढे धाडस केलं हो. तुम्ही म्हणाल पैसा पैसा, काय पगार आहे त्यांना 1.5 कोट. अहो, कितीतरी सॉफ्टवेअर इंजिनियर्स, रिअल एस्टेटवाले त्यांच्यापेक्षा जास्त मिळवतात. तेवढ्यासाठी जीव धोक्यात घालून जायचं म्हणजे हे मानवाचे कल्याणासाठी काहीतरी नवीन करायचं एवढेसाठी त्यांचं समर्पण आहे. हे समर्पणाचा भावना आहे, त्याच्यासाठी ते सगळं आपला जीवसुद्धा धोक्यात घालून जातात. आता बघूया त्यांना काय काय चॅलेंजेस आले असतील. तुम्ही विचार करा, तुम्ही तिचे जागी असला तर काय झालं असतं. एक म्हणजे 8 दिवसाला गेलेले, परत येणं किती अवघड झालं असेल. खाणे पिण्याचं सुद्धा खूप त्यांना ॲडजस्टमेंट कराव्या लागलेले असणारच. आणि तिथे कसं आपल्यासारखं खाणं पिणं नाही होत. त्याच्याशिवाय मनाचं किती मनानं स्ट्रॉंग असायला पाहिजे हा तुम्ही विचार केलात का? का म्हणजे परत आपण येऊ का, आपलं काय होईल हा सुद्धा. त्यामुळे मनानं स्ट्रॉंग असणं, मनानं स्ट्रॉंग म्हणजे काय? पॉझिटिव्ह. सुनीताला विचारल्यावरही ती काय म्हणाली, मी कायम पॉझिटिव्ह माइंडेड होते, त्यामुळे मला माहीत होतं मी परत सुखरूप हे पृथ्वीवर येणार आहे म्हणून. हे बघा, सुखरूप मी येणार आहे ही तिला खात्री होती. हे positive thinking, it helps them a lot. No doubt हे त्यांना हे सर्व गोष्टींसाठी ट्रेनिंग पण दिलं जाते, पण आपण पण शिकून घ्यायचं हेच आहे. आपल्याला पॉझिटिव्ह थिंकिंग असलं आपण कुठल्याही परिस्थितीतनं बाहेर पडू. त्याच्याशिवाय तिला विचारलं गेलं, तुला आठवण आली नाही का तुझे कुटुंबाची, म्हणजे नवऱ्याची असेल, भाऊ आहे, बहीण आहे, आई आहे तिची जिवंत, हां, त्यामुळे त्यांची आठवण आली नाही का तुला? ती म्हणाली नो डाऊट, पण मी करायचं काम हे जास्त महत्त्वाचं आहे. आत्ता मला त्यांची आठवण करत बसून इथे उपयोगाचं नाही आहे. मला माझे कामावर फोकस करायचं आहे. मी किती नवीन नवीन शोध लावीन इथे, किती जास्त स्पेस वॉक करीन, किती मी नवीन अनुभव घेईन, हे अनुभवानं मी समृद्ध झाले म्हणतीये ती.
म्हणजे आपण कुठेही गेलो तरी कोणाची आठवण करत बसायचं, 24 तास हे उपयोगाचं आहे का? त्यातनं काही होणार आहे का? आउटकम मिळणार आहे का? नाही. मग काय महत्त्वाचं आहे? तिथे तुम्ही अनुभव घ्यायला पाहिजे. ते अनुभव तुम्हाला आणि स्ट्रॉंग आणि कॉन्फिडेंट आणि उत्साही बनवतात. एवढंच नव्हे तर तुम्हाला पुढे जगाला काहीतरी देता येते, जगाला देता येते. बघा, हे खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि तिचं वय मी म्हणते तसं काय वय आहे तिचं? 60 वर्षाची आहे ती. आणि आपण आपल्याकडे काय होते, 50 वर्ष झाल्यावरच आपण विचार करत बसतो, हां, 58ला रिटायरमेंट किंवा 60ला रिटायरमेंट, आता काय झालं माझं सगळं. आता even at the age of 60 बघा किती ॲक्टिव्ह आहे. म्हणजे अशक्य असं आहे का काही? अशक्य असं काहीही नाही. तुमचं एम असलं, तुमचं ध्येय असलं. तिचं ध्येय काय होतं? मानवतेसाठी काहीतरी करणं तिचं ध्येय होतं. आणि तेवढेसाठी ती जीवाची सुद्धा पर्वा न करता आपले कामाला समर्पण भावनेनं करत गेली. म्हणजे आपल्याला हेच शिकायचं आहे. पहिलं, age is only a number. आणि आपण काहीही काम करत असताना नो डाऊट आपल्यासाठी आहे तर, पण त्याच्याबरोबर आपण दुसऱ्यांना पण त्यातनं काय देऊ हे पण आपण विचार करणं महत्त्वाचं आहे. कायम पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवायचा आणि हे पॉझिटिव्ह ॲटिट्यूडमुळे आपण काम करत असलो का नाही, आपण जास्त स्ट्रॉंग, कॉन्फिडेंट बनतो. अच्छा, have a good day.